अ, नमस्कार, माझं नाव सुमेध मनोज गायकवाड. मी सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. आम्ही एक छोटासा दीर्घांक घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे स्वस्तिकाची ट्रॅजेडी. दीड तासाचा हा दीर्घ दीर्घांक आहे. यामधून तुम्हाला एक वेगळं काहीतरी बघितल्याचा एक्सपिरियन्स मिळेल. अ, लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावरती आम्ही हा दीर्घांक आयोजित केला आहे. या दीर्घांकाबद्दल सांगायचं झालं तर अ, हिटलरच्या वृत्तीवरती आम्ही हे भाष्य केलेलं आहे. परत आम्ही सगळ्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आमचे जे सिनियर्स आहेत, जे आता सिरियलला, वेबसिरीजला, चित्रपटांमध्ये काम करतात आहे, ते यामध्ये परफॉर्म करतात आहे. येत्या एकवीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजता राम गणेश गडकरी रंगायतन ठाणे, म्हणजे तलावपालीच्या इकडे आम्ही हा दीर्घांक परफॉर्म करणार आहोत. तर सगळ्यांनी मोठ्या संख्येने येऊन हा दीर्घांक बघा, अशी आम्ही तुम्हाला नम्र विनंती करतो. तुम्हाला खूप जास्त मजा येईल, कॉमेडी आहे, त्याचबरोबर एक चांगला मेसेजसुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आजच्या सध्याचा विषय आहे, तुम्हाला खूप जास्त आवडेल हा दीर्घांक. तर प्लीज प्लीज सगळ्यांनी येऊन नक्की बघा. आमच्या दीर्घांकाचं नाव आहे स्वस्तिकाची ट्रॅजेडी.